मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या जीवनाविषयी आपल्याला अनेक प्रश्न भेडसावत असतात आणि बरेचदा आपल्याला असंही वाटते की नक्कीच आपलं जे जीवन चाललेलं आहे तर ते खूप बोर चाललेलं आहे, खूप रटाळवाणं चाललेलं आहे आणि आपला क्षण जो आहे तो दुःखामध्ये, चिंतेमध्ये आणि ताणामध्ये जातो आहे. खूप कमी वेळ अशी असते आपल्या जीवनातील की ज्या वेळेमध्ये आपण आनंददायी असतो, आनंदाचे क्षण अनुभवत असतो, आनंदाचं जीवन जगत असतो. पण बऱ्याच वेळा ताणतणाव, चिंता, दुःख, नैराश्य यातूनच आपलं जीवन जात असतं. मित्रांनो, अशी जर अनुभूती आपल्याला येत असेल आणि जीवन आनंददायी वाटत नसेल, जीवनातील अनुभूती ही नैराश्यदायी असेल, तर एक गोष्ट आपण आपलं जीवन आनंददायी करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, जीवनाला आपण कसं बघतो तर आपल्याकडे खूप सारे दिवस आहे, खूप सारे वर्ष आहे आणि खूप सारी वेळ आहे असं जीवनाला आपण बघतो. आपण असं बघत नाही की आपल्याकडे हा एकच दिवस आहे. आपण जेव्हाही सकाळला उठतो तर नक्कीच आपण जिवंत झालेलो आहे आणि हा दिवस माझ्या जगण्यासाठी मिळालेला आहे, याला मी खूप चांगल्या पद्धतीने जगू शकेल आणि आजच्या संध्याकाळपर्यंत म्हणजे झोपेपर्यंतच माझं जीवन आहे असं जर आपण लक्षात घेऊ तर नक्कीच जीवनात एक वेगळ्या पद्धतीचा तजेला आपण आणू शकू, जीवनात वेगळ्या पद्धतीचा आनंद आपण आणू शकू. म्हणजे उद्याचा आपल्या जीवनाचा काही एक भरोसा नाही किंवा उद्या आपण राहणारच नाही. जर आपण असं स्वतःला एक आपल्या जीवनाबाबतीत बघितलं तर नक्कीच लक्षात येईल की ही उद्या ही गोष्ट राहणार नाही आहे. उद्या माहीत नाही मला ही गोष्ट मिळणार की नाही आहे, पण माझं जीवन हे आजपर्यंत आहे, आजच्या संध्याकाळपर्यंत आहे, झोपेपर्यंत आहे. उद्याचं मला माहीत नाही, मी जागा होईल की नाही, मी जीवन जगेल की नाही. पण आपण एक बाउंड्री स्वतःच्या जीवनाला आखून दिली की संध्याकाळपर्यंतचं जीवन माझं आहे आणि मला जगायला पाहिजे, असं जेव्हाही स्वतःचे विचार आपण बनवू तर प्रत्येक क्षण हा खूप दिलखुलासपणे, मौजमजेने आणि आनंदाने आपण जगू शकू. मित्रांनो, या पद्धतीचा विचार करून बघा, नक्कीच आपलं जीवन आनंददायी झाल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.